हा, जय महाराष्ट्र म्हणलं.
कोण बोलतंय बोला जरा लवकर.
उमेश राठोड बोलतो मॅडम.
उमेश राठोड कुठून?
चाल. बीड.
बर बोला.
ते संजय राठोडचं काय झालं? संजय राठोडची पोस्ट केली.
तुम्ही जे नाव घेतलं कुठल्या व्यक्तीचं, त्या माझ्या पोस्टमध्ये ते नाव आहे का?
त्याच्यामध्ये काय तुम्ही काय लिहिलं ते माहिती का तुम्हाला?
पोस्टमध्ये काय लिहिलंय? अक्कल आहे की नाही तुम्हाला पोस्टमध्ये काय लिहिलंय ते वाचायची? अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा, अहो ते सगळ्या चित्रा वाघनी सगळं काढलं ना.
अहो तुळशी कोण कोण मग चित्रा
असल्या माणसाला तर चपलीनं बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे.
अहो मग ते चित्रा
संजय राठोड, मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघनी आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं बडवलं पाहिजे.
चित्रा वाघ काढते ना तुम्ही.
सर्वप्रथम एक महत्त्वाची सूचना, Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. अनैतिक संबंध ठेवणारा संजय राठोड त्याला भर चौकात मारलं पाहिजे असं या ऑडिओमध्ये सांगितलं जात आहे. क्लिपमध्ये संजय राठोडांना चपलेने मारण्याची भाषा केली जाते आहे. संजय राठोड यांच्या समर्थकाने फोन केल्याचं सध्या समोर आलं आहे. मंडळी, TV9 यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या अयोध्या पौळ यांची एक ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली आहे. या व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये अयोध्या पौळ यांनी मंत्री संजय राठोड यांना चपलेने मारण्याची भाषा केल्याचं ऐकायला मिळत आहे. मंत्री संजय राठोड यांच्या कार्यकर्त्याला बोलताना अयोध्या पौळ यांनी संजय राठोड यांना चपलेने मारण्याचा उल्लेख केला आहे. ही ऑडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल झाली आहे. TV9 Marathi आणि Marathi Express या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. या ऑडिओ क्लिपनुसार संजय राठोड यांच्या कार्यकर्त्याने अयोध्या पौळ यांना कॉल केला. त्यावर अयोध्या म्हणाल्या, कोण बोलतंय जरा लवकर बोला. त्यावर संजय राठोड यांच्या कार्यकर्त्याने एका पोस्टबद्दल विचारणा केली. त्यावर बोलताना अयोध्या पौळ चांगल्याच भडकल्या. तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ते नाव माझ्या पोस्टमध्ये आहे का? पोस्टमध्ये काय लिहिलंय? पोस्टमध्ये काय लिहिलंय ते वाचायची अक्कल नाही का? अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा तो सगळे चित्रा वाघ यांनी काढलं ना. असल्या माणसाला चपलेने बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्याला भर चौकात चपलेनं मारलं पाहिजे. मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला ज्याच्यावर चित्रा वाघ यांनी आरोप केले त्यांच्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलेने बडवलं पाहिजे असं या ऑडिओमधनं ऐकायला मिळतं. तर मंडळी, या ऑडिओनी सध्या धुमाकूळ घातला. Marathi Express या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.